सोयाबीनचं काय होणार आहे? अहो मी तो भाग माझा नाही आहे, मी फक्त उत्पादित करतो माल, विक्री करणारे राहुल साहेब आहेत, त्यांना विचारतो म्हणलं, त्यांचा माझ्या फोनवर झाला, त्यांनी सांगितलं की आम्ही माल विक्री खरेदी करू म्हणून. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये सुद्धा संभ्रम आहे, त्यांनाही कळत नाही की कोणाला कुठला विषय सांगावं. पण ठीक आहे, आमची सामुदायिक जबाबदारी आहे, आम्ही मंत्रिमंडळात आहोत, आमची स-, दोघांची किंवा सर्वांचीच सामुदायिक जबाबदारी आहे की लोकांच्या प्रश्नाची उत्तरं देणं, लोकांच्या गैरसोयी या ठिकाणी होणार नाही या दृष्टिकोनातून काळजी घेणं, ही आमची सर्व मंत्रिमंडळाची सामुदायिक जबाबदारी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न हे निश्चितपणे आपल्या सर्वांच्या हिताचे आहेत. या राज्यामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने खूप, अ, असे अतिशय उत्कृष्ट असं काम झालं आणि थम्पिंग मेजॉरिटीने या ठिकाणी आम्ही निवडून आलो. निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला, आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला, आमचे पी एस आणि ओ एस डी सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला, आमच्या पण हातात काय राहिलं नाही, त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल, पण आपणही नीट काम करा. म्हणजे सांगड जर आपली या ठिकाणी चांगली बसली सरकारची तर निश्चितपणे समाजामध्ये एक प्रकारचं स्थैर्य निर्माण होईल, शाश्वती निर्माण होईल आणि त्यातून आपल्याला विकासाकडे पुढे जाता येईल. आणि मार्केट कमिटीला मी छोटं साधं समजत नाही. आमचा देवदास पिंगळे मार्केट कमिटीमुळे खासदार झाला, मार्केट कमिटीमुळे आमदार झाला, दुसरं कुठलंही पद माहीत नाही. त्यामुळे मी जिल्हा परिषदेमुळे झालो, त्यामुळे जिल्हा परिषदा, मार्केट कमिट्या, स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका हे नगरपालिकेमुळे आमदार झाले. त्यामुळे खाली आमचे काका मात्र मार्केट कमिटीमुळे आमदार झाले. त्यामुळे हे काय साधं समजण्याचं कारण नाही. उद्याचं भविष्य, उद्याचे सरकार निर्माण करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे.